नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादू arun kadam. कसे आहात तुम्ही? मी जाम भारी आहे.
विनोदाच्या हटके स्टाईलमुळं कायम चर्चेत येणारे अभिनेते म्हणजेच अभिनेते arun kadam. उत्तम अभिनय कौशल्य आणि विनोदाचं अचूक टायमिंग साधणारा हा अभिनेता आज दादूस या नावानंही ओळखला जातो. arun kadam सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह आहेत. नुकताच त्यांनी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला. तर या वाढदिवसानिमित्त त्यांच्या लग्नाची गोष्ट सुद्धा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. arun kadam यांनी वैशाली यांच्याशी लग्न केलंय. एखाद्या अभिनेत्री इतक्याच सुंदर वैशाली दिसतात, त्यामुळं त्यांची नेटकऱ्यांमध्ये कायमच चर्चा असते. वैशाली आणि arun kadam यांचं लव्ह मॅरेज आहे असं अनेकांना वाटतं, मात्र या जोडीचं अरेंज मॅरेज झालंय. विशेष म्हणजे वैशालीनं अरुण यांच्याशी लग्न करण्यामागे देखील एक खास कारण आहे. लग्न ठरल्यानंतर arun kadam यांना देखील असाच प्रश्न पडला होता की आपण इतके साधारण दिसत असताना सुंदर दिसणाऱ्या वैशालीनं आपल्याशी लग्न करण्यास होकार दिलाच कसा? हा प्रश्न त्यांनी वैशाली यांना देखील विचारला होता. त्यावेळी वैशाली यांनी दिलेलं उत्तर सुद्धा खूपच खास होतं. arun kadam त्या काळात मुंबई महानगरपालिकेत नोकरी करत होते. सोबतच ते अभिनय विश्वातही नशीब आजमावत होते. आणि याच काळात त्यांच्या एका मित्रानं वैशालीचं स्थळ अरुण यांना सुचवलं. पण arun kadam आपल्या मित्राला म्हणाले, आपण आधी बघूयात मुलगी कशी दिसते, मग तिला भेटायचं की नाही तो निर्णय घेऊ. एक दिवस arun kadam त्या मुलीला म्हणजेच वैशालीला बघायला तिच्या घरी गेले. मात्र वैशालीला याबाबत कोणतीच कल्पना नव्हती. भेटून आल्यावर त्यांनी मुलगी पसंत असल्याचं मित्राला सांगितलं. त्यानंतर वैशालीचे वडील arun kadam यांना घरी भेटायला गेले. arun kadam त्या काळात नाटक मालिकांमध्ये लहान सहान कामं करीत होते. नोकरी आणि स्वतःचं घर आहे आणि त्यातच एक कलाकार सुद्धा. या सगळ्या गोष्टी वैशालीच्या वडिलांना मात्र खूपच भावल्या. वैशालीच्या वडिलांनाही arun kadam जावई म्हणून पसंत होते. वडिलांच्या होला हो देत वैशाली यांनी देखील arun kadam यांच्यासोबत लग्न करण्याची तयारी दाखवली. त्यानंतर सुपारीच्या कार्यक्रमासाठी arun kadam त्यांच्या कुटुंबासोबत वैशाली यांच्या घरी गेले. तेव्हा कुटुंबियांनी वैशालीला विचारलं, मुलगा पसंत आहे का? यावर वैशाली यांनी, हो, मला मुलगा पसंत आहे, कारण बाकी सर्व गोष्टी वडिलांनी पाहिल्याच आहेत, मी लग्नासाठी तयार आहे. त्यानंतर अरुण यांना देखील मुलगी पसंत आहे का असं विचारलं. त्यावर arun kadam म्हणाले, थांबा, मी आता नाही सांगणार. यावर अरुण यांच्या आई रागात म्हणाल्या, कानाखाली देईन जास्त शहाणपणा केलास तर, सगळे जमले आहेत काय ते इथेच सांग. यावर arun kadam म्हणाले, निर्णय घेण्याआधी मला तिच्याशी बोलावं लागेल आणि मगच मी लग्न करणार. यावर सासरेबुवा म्हणाले, लग्नाआधी असं मुलीला बाहेर घेऊन जाणं बरोबर नाही. मात्र अरुण यांनी त्यांना घरापासून दूर जाऊन भेटण्याची विनंती केली आणि नंतर गोरेगाव येथील छोटा काश्मीर येथे त्यांनी भेटण्याचं ठरवलं. त्यावेळी अरुण यांनी वैशालीला एक प्रश्न विचारला, अरुण कदम म्हणाले, मी असा साधारण बेताची परिस्थिती असलेला, तू इतकी सुंदर तरीही या लग्नासाठी होकार कसा काय दिलास? कोणता दबाव तर नाही ना? तुझं इतर कोणावर प्रेम आहे का? आपण काहीतरी करून तुमचं लग्न लावून देऊ. त्यावर वैशाली म्हणाल्या, हे लग्न जबरदस्तीनं होत नाहीये. माझे वडील सांगतील त्या मुलासोबत लग्न करायला मी तयार होते, असं वैशाली यांनी उत्तर दिलं. हे उत्तर ऐकून अरुण यांचा गैरसमज दूर झाला. मात्र वैशालीनं त्यांना पुन्हा प्रश्न विचारला की तुम्ही मला असा प्रश्न का विचारला? त्यावर अरुण यांनी म्हटलं, मी फिल्म इंडस्ट्रीत काम करतो, अनेक मुलींसोबत प्रवास करावा लागतो, एकत्र राहावं लागतं, तर या सगळ्या गोष्टी तुला पुढे ऐकायला येतील, पुढे जाऊन काही प्रॉब्लेमही होऊ शकतो. शिवाय आधीच प्रेम, मैत्रिणी याबाबत वैशाली यांच्यासमोर त्यांनी खुलासा केला. मात्र हे सगळं ऐकून वैशाली रडू लागल्या आणि मग तेव्हा अरुण यांनी त्यांना आईस्क्रीम देऊन त्यांची समजूत काढली. वैशाली यांना त्यांचा प्रामाणिकपणा खूपच आवडला होता. त्यांनी अरुण यांना म्हटलं, तुम्ही कुठे कोणासोबत काम करता करत आहात याचा मला काहीच प्रॉब्लेम नाही. ज्या क्षणी मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच मी ठरवलं होतं की हाच माझ्या आयुष्यभराचा साथीदार असेल. त्यातून मागे होणं आता कठीण आहे. फक्त भविष्यात तुम्ही असं काही करू नका की ज्यानं आपल्या संसारात काही अडचणी निर्माण होतील. त्यानंतर अरुण कदम यांनी पुन्हा एकदा वैशालीच्या घरी जाऊन लग्नासाठी तयार असल्याचं सांगितलं. पुढची दीड वर्ष त्या दोघांनीही एकमेकांना डेट केलं आणि दीड वर्षानंतर लग्नगाठ बांधत दोघेही एकमेकांचे जोडीदार झाले. लग्नावेळी अरुण यांची परिस्थिती बेताची होती. मात्र हळूहळू त्यांनी कलाविश्वात स्वतःची ओळख मिळवली आणि त्यांचा इंडस्ट्रीतला प्रवास खऱ्या अर्थानं सुरू झाला.
वैशाली, सव्वीस वर्ष झाली आपल्या लग्नाला. माझ्या सुखदुःखात तू मला जो काय साथ दिली आहे, जे काही माझ्यावर प्रेम केलेलं आहे, मी आहे तसं तुम्हाला इतके वर्ष सांभाळलं, त्याबद्दल तुझं मनपूर्वक आभार करतो. मनपूर्वक तुला या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. याही पुढच्या शंभर वर्ष तुम्हाला असं सांभाळतील अशी.
तेव्हा अरुण कदम यांची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.